क्लास टूचा अधिकारी व्हावा, सरकारी सेवेमधल्या सगळ्या पदांवर त्यानं विराजमान व्हावा. गोरगरिबांच्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून संपूर्ण Maharashtra भर दहापेक्षा अधिकच्या मोफत सीबीएसईच्या शाळा, Maharashtra भर मोफत युपीएससी आणि एमपीएससी परीक्षांची वाचनालय केंद्र त्यांनी उभारली, अभ्यासिका उभारल्या. सांबरे साहेब आज याच Maharashtra च्या पटलावर आपली जिजाऊ करते. व्यवसायातून स्वतःला सिद्ध करणाऱ्या सावित्रीच्या लेकी घडवण्याचं काम आपली जिजाऊ संस्था करते. गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेणे आणि माणुसकीच्या नात्याला वृद्धिंगत करण्याचं काम आपले सांबरे साहेब करत आहेत. जिजाऊ संस्था रुग्णाला रक्त आणि जीवनदान. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या या कार्याला उदंड आयुष्य प्राप्त व्हावं हीच तुझ्या चरणी प्रार्थना. जिथं अथांग सागराची निळाई, अभंग डोंगरांची हिरवाई आणि पवित्र संस्कृतीची समृद्धी एकत्र नांदते. जगभरातून लोक आपल्या कोकणात पृथ्वी तलावरचा स्वर्ग.
नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मयूर सुरेश भितळे, राहणार सोमेश्वर. हा देखावा सादर करण्याचं कारण म्हणजे सांबरे साहेबांचं या जगामध्ये खूप मोठं मोलाचं कार्य आहे आणि हा देखावा मी त्यांना त्यांच्या सामाजिक का कार्याला समर्पित केला आहे. आणि हा देखावा सादर करताना मला माझ्या मित्र परिवाराने आणि घरातल्यांनी खूप मोलाची मदत केलेली आहे आणि हा देखावा सादर करायला मला जवळजवळ तीन महिने लागलेले आहेत.